श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या तीन ऑक्टोबरपासून नवरात्र सुरू होत आहे. आता या नवरात्रीच्या काळामध्ये महिला नऊ दिवस उपवास करतात, तर काहींना नऊ दिवस उपवास करणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस उठता बसता उपवास कसा करावा, तसेच नऊ दिवसाचा उपवास कसा करावा, या उपवासामध्ये कोणते पदार्थ खावे, तसेच कोणत्या पदार्थांचा समावेश करू नये, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून सुरू होईल आणि शुक्रवारी चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होईल. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला मंत्रपठण आणि वैदिक विधींसह कलशात माता दुर्गाला आव्हान केले जाते. याला घटस्थापना असे म्हणतात. आता या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये काही महिला अगदी नऊ दिवस देखील उपवास करतात, तर काही महिला उठता बसता देखील उपवास करतात. उपवास करण्याच्या देखील अनेक पद्धती आहेत. आता तुम्हाला जो उपवास करणे शक्य असेल तोच उपवास तुम्ही करावा, कारण की काही महिला या गर्भवती असतात किंवा आजारी असतात, तर अशा महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी करूनच मगच उपवास करायचा आहे. कारण की आपण जर आजारी पडलो तर आपण जो काही उपवास करत आहोत, उपवास केल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तसेच घरातली कामे देखील आपल्याला करावी लागतात. आपल्याला भलेही उपवास असला तरी पुरुष मंडळी उपवास करत नाही, त्यांच्यासाठी आपल्याला स्वयंपाक करावा लागतो किंवा घरामध्ये लहान मुले असतात, मोठी मुले असतात, त्यांचं देखील आपल्याला बघावं लागतं. त्यामुळे आपल्या आरोग्याची पहिल्यांदा आपण काळजी घेऊन मगच उपवास करायचा आहे. आपल्याला जेवढं झेपेल तेवढाच उपवास आपण करावा. मग अगदी आजारी असाल किंवा गर्भवती महिला असेल तर अशा महिलांनी उठता बसता उपवास केला तरी पण चालेल. तो उपवास कसा करायचा, तर आपण जेव्हा प्रतिपदा तिथी आहे म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना आहे त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. अगदी सकाळी देखील उपवास करायचा आणि संध्याकाळी देखील उपवास करायचा. दुसऱ्या दिवशी तो तुम्ही उपवास सोडायचा आहे आणि त्यानंतर नवमीच्या दिवशी आपण परत उपवास करायचा आहे. मग नवमीच्या दिवशी सकाळी आणि नवमीच्या दिवशी संध्याकाळी उपवास करायचा आहे आणि घटस्थापनेच्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. काही ठिकाणी उठता बसताचा उपवास हा अष्टमीच्या दिवशी सकाळी संध्याकाळी केला जातो आणि नवमीच्या दिवशी सकाळी सोडला जातो. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उठता बसता उपवास हा करू शकता. आता नऊ दिवसाचा महिला उपवास करतात तर यामध्ये उपवासाचे पदार्थ देखील खाल्ले जातात. मग तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता, तसेच वरई देखील खाऊ शकतात. पण काही महिला फक्त एक वेळ फलाहार करतात, म्हणजे एक वेळ फक्त फळे खाल्ली जातात. मग केळी असेल, सफरचंद असेल, उपवासाला जी काही फळे चालतात ती फळे फक्त एक टाईम खाल्ली जातात आणि एक टाईम आपण उपवासाचे दुसरे पदार्थ खाऊ शकतो. अशा पद्धतीने देखील तुम्ही उपवास करू शकता.
तर काही महिला या चप्पल न घालता देखील उपवास करतात. म्हणजे पूर्ण नवरात्रीचे जे काही नऊ दिवस आहे त्या नऊ दिवसामध्ये आपण चप्पल घालायची नाही असा देखील उपवास करतात. आता उपवास करण्याच्या पद्धती प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहे. तुम्ही चांगल्या विचारांचा देखील उपवास करू शकता. आपण जर उपवास करत असाल तर आपल्या मनामध्ये इतरांबद्दल वाईट विचार किंवा वाईट भावना ही चुकूनही येता कामा नये. अगदी भलेही आपल्याला एखाद्याचा खूप राग येतो, पण तरी पण आपल्याला त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये चांगलीच भावना, चांगलेच विचार हे ठेवायचे आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण घरामध्ये भांडण, तंटे, क्लेश हे चुकूनही करायचे नाही. अगदी घरामध्ये लहान मुले असतील किंवा मोठी माणसे असतील, सासू सुना असतील, तर कोणीही घरामध्ये भांडण करायचे नाही. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणणार आहे आणि आपण जर वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणणार आहे. त्यामुळे आपण या नवरात्रीच्या दिवसामध्ये माता लक्ष्मीची जेवढी पूजा करता येईल तेवढी पूजा ही आपण करायची आहे. आता आपल्याला जरी उपवास असला तरी घरातील पुरुष मंडळींना किंवा मुलांना उपवास नसतो. मग अशा वेळेस त्यांना जेवण बनवताना देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे. तर आपण कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता प्रत्येकालाच हे शक्य होत नाही, पण कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. त्यामुळे कांदा लसूण हा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण वर्ज्य करावा. तसेच घरामध्ये मांसाहार हा देखील चुकूनही करायचा नाही. कधी कधी असे होते की महिला उपवास करतात आणि घरातील पुरुष मंडळी मांसाहार करतात. अगदी ते घरामध्ये मांसाहार करत नसतील तरी पण बाहेरून मांसाहार करून येतात. मग आपण जे काही उपवास करतो, व्रत करतो त्याचे देखील फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे तुम्ही पुरुष मंडळींना देखील ही गोष्ट सांगून ठेवायची आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आपण शुद्ध शाकाहारी सात्विकच जेवण हे करायचं आहे. तसेच आता ज्या महिला उपवास करणार नाही मग त्या उठता बसता देखील करू शकत नाही किंवा त्यांना काही अडचणी अडथळे असतील, आजारपण असेल किंवा दुसरंही काही असेल, तर अशा महिलांनी देखील आपण घरामध्ये सात्विकच अन्न हे ग्रहण करायचं आहे. जरीही आपण उपवास केला नसेल, व्रत केले नसेल तरी पण या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता महिला नऊ दिवस उपवास करतात, पण या काळामध्ये आपल्याला तब्येतीची देखील काळजी घ्यायची आहे. त्यामुळे आपण जास्त करून तेलकट पदार्थ हे खायचे नाही. आपण जर तेलकट पदार्थ खाल्ले तर आपल्याला पित्त होतं
आणि मग आपण आजारी पडत असतो. तसेच आपण जेव्हा नवरात्रीचे उपवास करत असतो तेव्हा आपण बाहेरील पदार्थ खाणे देखील टाळावे. आता आपण बाहेरील उपवासाचेच पदार्थ खाणार आहोत, पण त्यामध्ये देखील विशिष्ट पदार्थ समावलेले असतात. त्यामुळे शक्यतो तरी तुम्हाला जेवढे पण उपवासाचे पदार्थ आपल्याला घरी बनवता येतील तेवढे उपवासाचे पदार्थ आपण घरीच बनवायचे आहे. बाहेरचे उपवासाचे पदार्थ शक्यतो तरी आपण घेण्याचे टाळायचे आहे. तसेच आता आपण उपवासासाठी पदार्थ बनवत असतो त्यासाठी मीठ आपण वेगळे वापरायचे आहे, कारण की घरामध्ये बाकीच्या देखील व्यक्ती असतात, त्यांच्यासाठी देखील आपण दुसरे पदार्थ बनवत असतो. त्यामुळे आपल्यासाठी मीठ हे वेगळे ठेवायचे आहे. शक्यतो तरी आपण या नवरात्रीच्या काळामध्ये सैंधव मिठाचा वापर करावा असे म्हणतात.
काही लोक ज्यांना सर्व उपवास करता येत नाही ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे उपवास करू शकतात. याला त्रिरात्री व्रत देखील म्हणतात. भरपूर ठिकाणी सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे व्रत केले जाते. हे देखील अत्यंत लाभदायक व्रत आहे. तसे जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात त्यांना युग्मरात्री व्रत म्हणतात. जो फक्त आरंभी आणि शेवटी व्रत करतो त्याला एकरात्री व्रत म्हणतात. तसेच या नवरात्रीच्या काळामध्ये ज्या पण महिला उपवास करणार आहे तर उपवास करणाऱ्या महिलांनी पलंगाऐवजी शक्यतो तरी जमिनीवर झोपावे किंवा अगदी तुम्ही चटईवर देखील झोपू शकता. पण नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास नऊ दिवस आपण गादीशिवाय झोपावे. तसेच असे काही व्यक्ती असतात की ते इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात किंवा ते दुष्कृत्य करत असतात आणि आपल्याला ते व्यक्ती माहीत असतात, पण ते आपल्यासोबत चांगले असतात म्हणून आपण त्यांच्यासोबत राहतो. पण या नवरात्रीच्या काळामध्ये आपण अशा व्यक्तींसोबत चुकूनही राहायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची देखील आपल्याला या नवरात्रीमध्ये काळजी घ्यायची आहे. तसेच या नवरात्रीमध्ये महत्त्वाचं काम म्हणजे आपण दुर्गा सप्तशती पाठ करावा. तसेच आपल्या कुलदेवीचे देखील दर्शन करायला आपल्याला जायचं आहे. मग तुम्ही नवव्या माळीला किंवा सातव्या माळीला देखील दर्शन करायला जाऊ शकता, कारण की वर्षातून एकदा तरी आपण कुलदेवीचे दर्शन घेणे याला खूप महत्त्व आहे. आपल्याला या नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी देखील भरायची आहे. कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल तर आपण कोणतंही काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडतं. तसेच आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता देखील भासत नाही. त्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती असणे अत्यंत गरजेचं आहे. उलट आपल्या घरामधील सर्व कुटुंबियांनी कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी या नवरात्रीमध्ये जायचंच आहे. अगदी सर्वांना जर शक्य नसेल तर कमीत कमी महिलांनी तरी कुलदेवीला जाऊन कुलदेवीची ओटी ही भरलीच पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या कुलदेवीचं नाव कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद.